आज काल जे काही माननीय शंकराचार्य जी बोलले आहेत त्याचा मी तीव्र शब्दात निषेध करतो. गेले पाच दहा हजार वर्ष जातीवादामुळे, वर्णव्यवस्थेमुळे जो समाज मागासलेला राहिला त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी न्याय मिळवून दिला आणि ते जातीयंताची लढाई सुरू झाली. तरीही आज जर महंत म्हणत असतील की जातीवाद हा नैसर्गिक आहे, नैसर्गिक म्हणजे काय? म्हणजे आम्ही फक्त तुमच्या देवळाच्या बाहेर उभे राहायला, आम्हाला पाणी न पिऊ देणं हे नैसर्गिक आहे का? आमची सावली पडली तर आंघोळ करणं हे नैसर्गिक आहे का? शंकराचार्यांनी स्पष्टता द्यावी ह्याच्यावरती. आता या देशाचं संविधान मानत नाहीत का शंकराचार्य? आजही ते भेदभाव मानतात का? आजही मंदिर प्रवेश नाकारला गेली पाहिजे हा ती त्यांची भूमिका आहे का? हे काय चालवलं काय देशामध्ये? ज्या ठिकाणचा ऐंशी टक्के माणूस हा मागासलेल्यांमध्ये गणला जातो त्या देशामध्ये तुम्ही आजही जाती व्यवस्थेचं समर्थन करता? सत्ताधाऱ्यांची भूमिका काय याच्यावरती? सत्ताधाऱ्यांनी भूमिका स्पष्ट करावी की या देशामधल्या महत्व महत्वपूर्ण पीठाचा शंकराचार्य जेव्हा म्हणतो की जातीय व्यवस्था ही नैसर्गिक आहे, नैसर्गिक आहे म्हणजे काय? म्हणजे तेच ते कर्म, त्यांची कर्म आहेत म्हणून देव त्यांना हे काम सांगतो, असं जे काही पसरवलं जातं ते हेच होतं. म्हणजे तुमची गुरंढोरं साफ करायची, तुमची संडास साफ करायची, एवढंच काम आहे का आमच्या बापदाद्यांनी केलेलं? तेव्हा हे शंकराचार्यांनी एक तर या देशाच्या सर्व बहुजनांची माफी मागावी आणि सरकारने आपली भूमिका स्पष्ट करावी आणि ॲट्रॉसिटीजच्या अंतर्गत त्या जे कृष्ण कोण आहेत ते शंकराचार्य त्यांच्यावर गुन्हा नोंदवावा. काय लावलं काय देशामध्ये? कोणी उठतं क्षुद्र म्हणजे चला हे नको, हे जाती व्यवस्था सुरू करा. अरे काय, एक तर आमचं अजून शिक्षण पूर्ण झालेलं नाही, आमची आमची दोन पिढ्या आता कुठली तरी दुसरी पिढी शिकते, त्याच्यातच ह्यांना परत जाती व्यवस्था हवी आहे. इतका राग अजूनही मागासवर्गीयांबद्दल.
त्यांनी या सगळ्यामध्ये असं म्हटलंय की वैदिक जी संस्कृती सनातनी आहे ती मानवाच्या कल्याणासाठी जाती व्यवस्था आहे.
हा मग तेच ना, आमचं तेच म्हणणं आहे. डोक्यावरती गुवाची टेव टोपली घेऊन जाणे हे मानवी उत्थानासाठीच होतं ना, म्हणजे तुमच्या एका समाजाचं उत्थान व्हावं आणि बाकीचा मारावा. शंकराचार्यांना ते नैसर्गिक वाटतं का डोक्यावरनं टपली घेऊन जाणं? त्यांनी घेऊन जावी ना, एकदा दाखवावी ना किती नैसर्गिक आहे बघूया. मनुस्मृतीचे समर्थकच आहे ते सगळे. जेव्हा ते म्हणतात की नैसर्गिक आहे, ते मनुस्मृतीचे समर्थकच आहे. माझं आव्हान आहे, यांना मनुस्मृती आवडते ना, त्यांनी स्वतः आपला विष्ठा डोक्यावर घेऊन जावी ना, दुसऱ्याच्या डोक्यावर कशा व्हायला लावता?
शंकराचार्यांनी स्वतःची विष्ठा स्वतः साफ करावी आणि डोक्यावर घेऊन जावी, हे बरोबर नाही वक्तव्य. म्हणजे जिथे बिहारमध्ये पुराव्यानिशी सिद्ध झालं की ऐंशी टक्के वर्ग मागासवर्गीय आहे, आजही देशा, म्हणून तर आम्ही सांगतो की तुम्ही जातीनिहाय जनगणना करा, म्हणजे खरं समजेल तुम्हाला या देशात काय परिस्थिती आहे, आदिवासी किती आहेत, मागासवर्गीय किती आहेत, इतर मागासवर्गीय किती आहेत. आणि इतर मागासवर्गीय हेही लक्षात ठेवा, हेही शूद्रच होते. लोहाराला लोहाराशिवाय दुसरं काम करत करता येत नव्हतं, कुंभाराला कुंभाराशिवाय दुसरं काम करता येत नव्हतं. बारा बलुतेदार म्हणजे होते कोण? हेच सगळे. तीच व्यवस्था तुम्हाला परत आणायची का? नैसर्गिक. तुझं काम मडके बनवणं आहे, तू मडकेच बनव. तुझं काम लोखंडाला गरम करणं आहे, तू तेच कर. अरे वा, का लोखंडाचं काम करणारा इंजिनियर झालेला तुम्हाला आवडत नाही का? डॉक्टर झालेला तुम्हाला आवडत नाही का? ही व्यवस्था काय एका एका विशिष्ट समाजाची हे आहे काय, पकड आहे का त्याच्यावर? ही व्यवस्था आम्ही धुडकावून लावली आहे. इथला आगरी, इथला कोळी, इथला वंजारी, इथला माळी, तेली, सगळी पोरं शिकून पुढे चालली आहेत. तुम्हाला बघवत नाहीत का ती पोरं पुढे गेलेली?
गुन्हा दाखल होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मात्र ती प्रक्रिया कायदेशीर प्रक्रिया आहे.
हे करणार पण नाही हो. यांच्या जे मनात येत ते त्यांच्या तोंडात निघालं. ही जी राज्य व्यवस्था आहे त्यांच्या जे मनातलं आहे ते त्यांच्या तोंडात निघालं. संविधान वाचवण्यासाठी जी लढाई सुरू झाली आहे त्याचं कारणच हे आहे. युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशनमध्ये रिझर्वेशन कॅन्सल करा असा प्रस्ताव कसा येऊ शकतो? तुम्ही पत्रकारांनी लक्षात घेतलं पाहिजे की इथली व्यवस्था कुठे चालली आहे. इथे लोक आरक्षण मानतायत आणि दुसरीकडे आरक्षण रद्द करण्याची व्यवस्थित प्रस्ताव टाकले जात आहेत.
महाविकास आघाडीची बैठक पार पडली आहे या संदर्भात काय नेमका बैठकीत घडलेलं आहे? कारण
काही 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 घडलेलं नाही, सगळी व्यवस्थित चर्चा झालेली आहे. आपण पुढचाच प्रश्न विचारण्याच्या आधी सांगतो की आंबेडकर साहेबांच्या प्रकाश आंबेडकरांचं स्पष्ट मत आहे की संविधान वाचवण्यासाठी जे जे करता येईल ते ते म्हणून आपण केलं पाहिजे आणि त्याच्यासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. हे त्यांचं स्पष्ट मत होतं. ते पत्रकारांशी काय बोलले मला माहीत नाही, पण वरती जी चर्चा झाली ती मी तुम्हाला सांगतो.
काही
म्हणजे एकीकडे म्हणतात की
वरती
जागांवरनं वाद आहे,
संविधान वाचवायचं,
एकीकडे
रस्सीखेच सुरू आहे, त्यावरती एकमत होत नाहीये, कधीपर्यंत एकमत होईल?
एकीकडे म्हणतात संविधान वाचवायचं आणि दुसरीकडे ज्यावेळी महाविकास आघाडीचा कॉमन मिनिमम प्रोग्राम ठरतो त्यावेळी ते त्यात कॉन्ट्रॅक्टर भूमिका घेतात आणि म्हणतात की काँग्रेसने मला अजून इन्व्हिटेशन पाठवलं नाही.
असं आहे की थोडासा जेव्हा पाच मित्र एकत्र येतात तेव्हा संध्याकाळच्या बैठकीत थोडा थोडा वादविवाद होतो ना. मित्र आहेत आमचे, वडीलधारे आहेत, नेते आहेत ते आमचे. आमचा कान पकडलं तर चालू शकतं, शेवटी ते आंबेडकरांचे नातू आहेत, बाबासाहेबांना मानणारे माणसं आहोत आम्ही. त्यामुळे संविधान वाचवण्यासाठी ते आमच्याबरोबर येणारच, कारण का संविधान वाचवणं हेच त्यांचं त्यांचं प्रथम कर्तव्य ते आहे आणि आम्ही तेच वाचवायला रस्त्यावर आलेलो आहोत.
जागा वाटपासंदर्भात काही चर्चा झाली?
राष्ट्रवादीची काय भूमिका आहे? किती जागांवरती तुमचं समाधान झालं?
आहो आहो आम्ही सांगतो, आम्हाला जागा कितीही मिळत, आम्ही एक आहोत, आमच्यात कोणीही फूट पाडू शकत नाही.
आम्ही जागा सांगणार नाही. जेव्हा जात जाहीर होईल तेव्हा पूर्ण यादी तुमच्या हातात येईल. आम्ही किती घेणार, कुठली घेणार ह्याच्यापैकी एकही बातमी तुम्हाला मिळणार नाही. पुढे बोला.
घटक पक्षांचं समर्थन कसं करणार? त्यांनी काय
ते काय झालं ना, सी पी आयचं समर्थन मिळवलं, सी पी एमचं समर्थन मिळवलं, शेका पक्षाचं समज समर्थन मिळवलं, समाजवादी पक्षाचं समर्थन मिळालं, पीपल अँड वर्कर म्हणजे शेका पक्षाचं सम सगळे जेवढे समविचारी पक्ष आहेत तेवढे सगळ्यांनी येऊन समर्थन जाहीर केलं.
जागा देखील मागतायत, नुसतं जागा.
अहो ते तुम्ही आमच्यावर सोडा ना जरा, ते तुम्ही पत्रकारांनीच सगळं पॉलिटिकल पण मीटिंग हे ताब्यात घेतलं. Maharashtra त एक राजकीय संस्कार, पंच्याहत्तर वर्ष वयाच्या भुजबळांचा अनुभव लक्षात घेता विधिमंडळातला सर्वात आक्रमक नेता म्हणून Maharashtra त त्यांची ओळख होती. दोनशे अठ्ठ्याऐंशी भूखंडांचं श्रीखंड इथपर्यंत ते आत्तापर्यंत ठीक आहे. त्यांचं आणि पवार साहेबांच्यामुळे माझा आणि त्यांचं वाद आहेत आणि ते कायमचे राहतील की आज त्यांच्याबरोबर जे घडतं त्यांनी पवार साहेबांना. प्रश्न असा आहे की एक एका मुख्यमंत्र्याच्या हाता हाताखाली नाही, सहकारी छगन भुजबळ ज्येष्ठ मंत्री, त्यांच्या भूमिका तुम्हाला आवडल्या नाही ठीक आहे, पण पेकाटात असे हे हे जे शब्द आहेत हे अशोभनीय आहेत. आणि मला वाईट या गोष्टीचं वाटतं की ज्या पक्षात आज छगन छगन भुजबळ साहेब आहेत त्यांच्यातले एकही ज्येष्ठ मंत्री बाहेरून बोलत नाही. मला आठवतं गेले पस्तीस वर्षामध्ये अजित पवारांनी किती वेळा राजीनामा नाट्य केलं रागवले म्हणून, किती वेळा त्यांची मनधरणी करण्यात आली. आमच्या आघाडीमध्ये दोन हजार नऊ एकोणीसशे नव्याण्णवपासून दोन हजार एकोणीसपर्यंत जेव्हा जेव्हा धुसफूस झाली ती झाली फक्त अजित पवारांनी. बाकी धुसफूस होण्याचं कारणच नसायचं. कधी बा पृथ्वीराज बाबांवर चिडायचे, कधी अशोक चव्हाणांवर चिडायचे आणि मग आम्ही सगळी लटांबरं त्यांच्या मागणं. पण आज जेव्हा अजित पवार इतके रागवतात असं ते Maharashtra ला सांगतात, तेव्हा भुजबळ साहेबांना बोलल्यावर ती त्यांना राग नाही का? भुजबळ साहेब छोट्या समाजाचे आहेत म्हणून. आज जाहीररित्या सांगतो, भुजबळ साहेबांनी एकदा उघडावं तो आणि सांगावं की ओबीसीच्या फायली कोण अडवायच्या, एस सीच्या फायली कोण अडवायच्या, ते पाडवी आहेत केसी पाडवी, त्यांना जाऊन विचारा की आदिवासी वित्त विभाग किती त्यांच्या फायली क्लिअर करायचा. तुम्हाला जेव्हा ते फायद्याचे वाटत होते भुजबळ तोपर्यंत कोणी बोललं नाही. जेव्हा ते जड वाटायला लागलं तेव्हा प्रफुल्ल पटेलांनी येऊन प्रेस कॉन्फरन्स घेतली की भुजबळांचा आमचा काय संबंध नाही. मग आज जेव्हा त्यांच्याबद्दल हे बोललं जातं तेव्हा तुमचा संबंध आहे की नाही सांगा ना भुजबळांना. एक जण बोलायला तयार नाही. अरे कमीत कमी मंत्रिमंडळाच्या बैठकीवर आम्ही बहिष्कार घालू, त्यांनी माफी मागावी, एवढी तर बोलण्याची हिंमत दाखवा यार. कारण का तुम्हाला हृदयच नाही. ज्या पद्धतीने तुम्ही पवार साहेबांशी वागलात ना त्याच्यावरनं Maharashtra ला कळलं की तुम्हाला हृदयच नाही. त्यामुळे तुम्ही भुजबळांबाबतीत भूमिका घेणार नाही. भुजबळाच्या बाबतीत भूमिका आम्हीच घेऊ, की आम्हाला हृदय आहे. तुम्हाला अश्रू नाही, तुम्हाला मन नाही, तुम्हाला भावना नाही, तुम्हाला माणुसकी नावाचा प्रकारच नाही, तुम्ही काय भूमिका घेणार?
सर, हिंदी में.
आज जो बैठक हुई है.
और देश की तो चार बैठक में कोई कोएलिशन का फॉर्मूला नहीं तय होता, बीस बीस बैठक होती. अब तो चौथी तीसरी बैठक हुई है यार, हमको चाय नाश्ता करने दो ना जरा, दोस्ती बढ़ाने दो हमको. आपको क्यों दुख हो रहा है? अगर आपको नहीं आ रहा है चाय नाश्ता तो हम मैं अगले बार मैं खुद आके देके जाऊंगा.
सर, मिलिंद देवरा के बाद और एक नेता है बाबा सिद्दीकी, जो अब कांग्रेस को छोड़
लेकिन प्रकाश आंबेडकर ये कह रहे हैं,
देखो, जिसको जाना है जाने दो.
के.
लोगों के दिलो दिमाग में क्या है वो हमको मालूम है, हम समझते हैं, हम रुझान समझते हैं और रुझान समझ में आएगा.
सर, राहुल गांधी ने कहा है कि मिलिंद देवरा जैसे नेता और हेमंत बिस्वा शर्मा जैसे नेता चले गए पार्टी छोड़ के, इससे कोई फर्क नहीं पड़ेगा.
प्रकाश आंबेडकर
सही नहीं पड़ता है, कभी भी फर्क नहीं पड़ता है. थोड़े दिन ऐसा लगता है कि पार्टी पीछे गई है, लेकिन पार्टी फिर से घूम के आगे बढ़ जाती है, जो कर्नाटका में हुआ. लोगों को ये सब पसंद नहीं आता है. आपको पास पा, पाला पोसा बड़ा किया किसने किया?
पार्टी.
वो पार्टी माँ होती है अपनी. उस जिस माँ ने अपने कोख से आपको जन्म दिया, उस माँ को आप लात मार देते हो, अच्छा है क्या? अच्छा लगता है? जनता को नहीं अच्छा लगता है.
प्रकाश आंबेडकर ने ये कहा है कि उनकी जानकारी में यह है कि इंडिया गठबंधन जो है वो लगभग खत्म हो गया, Maharashtra में महाविकास आघाड़ी को उस तरीके से।
नहीं, नहीं, उनके उनकी उनके जानकारी में ना, वो हमारी जानकारी नहीं है, तो आप उनसे सवाल पूछिए ना, मुझसे क्यों पूछते? मेरी जानकारी नहीं है वो.
विदर्भातलं जागा वाटप कोणाला?
सर, मराठीत सांगाल की जिशान सिद्दीकी.
कुठल्याही जागा वाटपाबद्दल माझ्या तोंडातनं एकही शब्द निघणार नाही. आमचं सगळं व्यवस्थित चालू आहे. आंबेडकर सुद्धा आमच्याबरोबर व्यवस्थित आहेत. प्रकाश आंबेडकरांबद्दल प्रचंड आदर आमच्या बरोबर मनात आहे. आणि संविधान वाचवण्यासाठी जर कोणी पहिल्यांदा पाऊल उचललं असेल तर ते प्रकाश आंबेडकर साहेबांनी उचललं आहे आणि त्यांना साथ देणं ही काळाची गरज असल्यामुळे आम्ही त्यांच्या बरोबर आहोत.
विदर्भातलं जी काही जागा
नाही, विदर्भाचं वगैरे नाही, Maharashtra त होईल तेव्हा अठ्ठेचाळीस जागांच होईल.
आव्हाड साहब, रोहित
सर,
सर, जिशान
पवार को आव्हाड साहब,
जिशान सिद्दीकी. सर, मराठीत
सिद्दीकी आणि जिशान सिद्दीकी.
आव्हाड साहब, आव्हाड साहब,
मराठीत जिशान सिद्दीकी.
मराठीत जिशान सिद्दीकींचा
अजित पवारांकडे जाणार
आव्हाड साहब,
प्रवेश.
आहेत, काय नेमकं?
त्यांना त्यांचं भविष्य तिथे चांगलं दिसतं तरी गेले असतील, काय फरक पडतो?
आव्हाड आव्हाड साहब,
जाणार आहेत का पण?
मला काय मला काय माहिती, मी ते जिशानच्या घरी जेवायला जातो.
आव्हाड साहब,
सर, अजित पवार गटामध्ये नवाब मलिक हे ज्येष्ठ नेते आहेत आणि अल्पसंख्याक चेहरा आहे, त्यांना डावलून आता बाबा सिद्दीकी यांना राज्यसभेवर पाठवण्यात.
अहो, जेव्हा काकाला डावलून स्वतःला नेता समजतो आणि पक्षाचा अध्यक्ष घोषित करतो, त्याला बाबा सिद्दीकी आणि नवाब मलिक बद्दल काय पडले?
आव्हाड साहब, रोहित पवार को तो.